नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची आपण माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. सद्यस्थितीला जर पाहिलं तर त्याच्यामध्ये जे काही आपल्या राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेरील अभ्यास दौरे ही योजना आखली जाते आणि या योजनेअंतर्गत काय केलं जातं तर त्याच्यामध्ये ही योजना नेमकी कशा संदर्भात केली जाते, कोणते शेतकरी पात्र असतात, योजनेचा नेमका उद्देश काय आहे, अनुदान किती दिलं जातं, अनुदान कधी दिलं जातं, या जी काही मापदंड असणार आहेत या योजनेचे ते नेमकं काय आहेत, सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही योजना नेमकी कधीपासून सुरू झालेली आहे याच्यासाठी जर पाहिलं तर इसवी सन 2004-5 पासून ही योजना सुरू आहे. परंतु ही योजना सफल होण्यासाठी जर पाहिलं तर 6 जून 2007 रोजी नवीन GR काढून त्याच्यामध्ये त्याचे मापदंड वगैरे ठरवण्यात आलेले होते. तर ही योजना नेमकं कशासाठी सुरू केली होती त्यामध्ये जर पाहिलं तर एक नंबर जर पाहिलं तर उत्पादन व उत्पादकता वाढवण्यापेक्षा आपल्या शेतीमालाला चांगला भाव कशा पद्धतीने मिळेल किंवा चांगला भाव मिळवण्यासाठी जे काही नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी असेल, जगात होत असलेले विविध बदल, विकसित होत असलेले नवीन तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे गरजेचं होतं. तसंच विविध प्रदेशातील शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष चर्चा करणं असेल किंवा क्षेत्रीय भेट म्हणजे त्यांच्या शेतीवर भेट जाऊन देणं असेल किंवा इतर ज्या काही संस्था असेल त्यांना भेटी देऊन त्यांचं तंत्रज्ञान शिकणं यासाठी सुद्धा ही गरज होती. तसेच प्रगत देशामधील जे काही विकसित तंत्रज्ञान असेल किंवा आधुनिक तंत्रज्ञान असेल या तंत्रज्ञानाची शेतकऱ्यांना माहिती होणे, तसेच त्यांचा जो काही कृषी माल असेल तो निर्यात, कृषी माल म्हणजे शेतीमालाचं जे काही निर्यात असेल तर ती कशा पद्धतीने करायची किंवा जी काही कृषी मालाची जर पाहिलं तर पणन किंवा बाजारपेठेमध्ये मागणी कशा पद्धतीची आहे किंवा कृषी मालापासून नेमकं कोणत्या प्रक्रिया करता येतील या सर्व ज्या काही गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी या दौऱ्यांची आवश्यकता होती. तर नेमकं आता जे काही शेतकरी जाणार आहेत त्यांची नेमकी पात्रता काय असणार आहे. सर्वात प्रथम तो काही जे शेतकरी जाण्यासाठी इच्छुक आहे तो स्वतः शेतकरी असावा आणि त्याच्या नावावरती सातबारा आणि आट उतारा असावा. त्यानंतर शेतकऱ्याने स्वतःचा विमा काढलेला असावा, म्हणजे त्यांचं जे काही कागदपत्र त्याचं तुम्हाला सादर करणं आवश्यक आहे. शेतकऱ्याने पारपत्र म्हणजे पासपोर्ट आणि विजा काढलेला असावा. आणि सर्वात महत्त्वाचं जर म्हणलं तर जो शेतकरी कृषी पुरस्कार प्राप्त असेल त्याला प्राधान्य दिलं जाणार आहे. तर आता जे काही शेतकरी असतील तर त्यांची पात्रता तर आहे, परंतु त्यांची निवड कशी होणार आहे त्यासाठी जर पाहिलं तर विभाग स्तरावर एक समिती गठीत केलेली आहे आणि जर पाहिलं तर दुसरी समिती आहे ती आयुक्तालय स्तरावर एक समिती आहे. अशा दोन समिती स्थापन केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काय होणार आहे, जे काही अर्जाचा नमुना आहे तो आयुक्तालयाचं जे काही कृषी आयुक्तालय असेल त्या वेबसाईटवरती उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तिथून तो डाउनलोड करून घ्यायचा आहे, भरायचा आहे आणि भरल्याच्या नंतर आपला जो काही अर्ज आहे तो अर्ज तुम्हाला जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्याकडे तो अर्ज तुम्हाला द्यायचा आहे.
दिल्याच्या नंतर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जर पाहिलं तर संपूर्ण त्यांच्या जिल्ह्यातील जेवढे जे काही अर्ज आले असतील ते संपूर्ण अर्ज तपासणी वगैरे करून पुढे विभागीय स्तरावरची समिती जी काय असेल तर त्यांच्याकडे ते शिफारशी पत्रासह ते पाठवतील. त्यानंतर मग जी काही विभागीय स्तरावरची समिती असेल ते सर्व जे काही आलेले सर्व जिल्ह्यातून आलेल्या अर्जांची छाननी वगैरे करून आपल्या शिफारस पत्रासह त्याच्यामध्ये जर शेतकरी पुरस्कार प्राप्त असेल तर त्यांना प्राधान्य देऊन त्यानंतर मग बाकीचे इतर जे काही शेतकरी असेल त्यांची निवड करून ते संपूर्ण शिफारस पत्रेसह अर्ज हे पुढे आयुक्तालय समितीकडे पाठवले जातील. आणि त्यानंतर आयुक्तालय समिती जी काही आहे त्या ठिकाणी आयुक्तालयाच्या ठिकाणी असलेली समिती जी काही अंतिम निर्णय आहे तो अंतिम निर्णय जर पाहिलं तर त्या समितीकडून घेतला जाईल आणि जे काही शेतकरी पात्र असतील ते दौऱ्यासाठी पाठवण्यासाठी निश्चित केले जातील. हे सर्व झाल्याच्या नंतर दौऱ्यासाठी जे काही मापदंड घातलेले आहेत ते नेमके मापदंड कोणते आहेत? त्यामध्ये अभ्यास दौरा हा गट स्वरूपामध्ये असावा, अभ्यास दौऱ्यासाठी किमान 10 शेतकऱ्यांचा गट असावा आणि या अभ्यास दौऱ्यासाठी जे काही अनुदान दिलं जाणार आहे हे अनुदान फक्त त्यांचा जो काही प्रवाशाची निगडीत असलेला खर्च याच्यासाठीच दिलं जाणार आहे. त्यानंतर मग आता नेमके हे जे काही दौरे होणार आहेत ते दौरे कोणकोणत्या देशामध्ये होत असतात? त्यामध्ये जर पाहिलं तर चीन, Israel, Holland, Japan, Denmark, Netherland, Germany, Canada, USA, Spain या ठिकाणी दौरे होत असतात. जे या शेतकरी कोणत्या ह्याच्यासाठी इच्छुक असतील त्यांच्यासाठी संपूर्ण विचार करून त्याची निवड केली जाते आणि ज्या देशाची निवड झालेली आहे त्या देशामधील नेमके कोणत्या ठिकाणांना भेटी द्यायच्या हे संपूर्ण ठरवण्याचा अधिकार जर पाहिला तर कृषी आयुक्तालयाकडून हे निश्चित केलं जातं कोणत्या ठिकाणी भेटी द्यायचं ते. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे नेमकं अनुदान किती दिलं जातं. त्यामध्ये जर पाहिलं तर 6 जून 2007 रोजीच्या शासन निर्णयानुसार जर पाहिलं तर जे काही अनुदान दिलं जातं ते एकूण खर्चाच्या 50% किंवा जास्तीत जास्त 50,000 रुपयापर्यंत जे कमी असेल ते दिलं जातं. नंतर त्यामध्ये जर थोडी कालावधीनं पर पाहिलं तर 2011 म्हणजेच 9 मार्च 2011मध्ये याच्या अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली होती. अनुदान खर्चाचे जे काही प्रवास खर्च असेल त्याच्या खर्चाच्या एकूण 50% किंवा जास्तीत जास्त 50 वरून 1 लाखापर्यंत इथं कमाल मर्यादा वाढवण्यात आली असती. जे कमी असेल ते अनुदान तिथं शेतकऱ्यांना दिलं जाणार होतं. त्यानंतर जर पाहिलं तर 2012 ते 2025 हे जो काही 13 वर्षाचा काळ आहे ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे काही भाववाढ झालेली असेल किंवा जे काही डॉलर आणि युरो यांच्या मोठ्या परिणामामध्ये विनिमय म्हणजे जे काही एक्सचेंज रेट वगैरे आहे त्याच्यामध्ये सुद्धा तफावत आल्या कारणानं जे काही आता GR निघालेला आहे तो दिनांक म्हणजे आजचा GR October 2025 रोजी GR निघालेला आहे आणि त्यानुसार जर पाहिलं तर अनुदानामध्ये दुपटीनं वाढ केलेली आहे.
14.
म्हणजे जो काही प्रवास खर्च असेल त्याच्या 50% किंवा जास्तीत जास्त 1 लाखावरून आता इथं 2 लाखापर्यंत कमाल मर्यादा करण्यात आलेली आहे. जे कमी असेल ते म्हणजे आता सद्यस्थितीला जर पाहिलं तर या दौऱ्यासाठी जर पाहिलं तर जो काही प्रवास खर्च असणार आहे त्या एकूण प्रवास खर्चाच्या 50% किंवा 2 लाख ही ज्यापैकी ह्या रकमेपैकी जी रक्कम कमी असेल तेवढं अनुदान शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. तर त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे नेमकं अनुदान हे कधी दिलं जातं. यासाठी जर पाहिलं तर जो काही दौऱ्याची निश्चिती झाल्यानंतर दौरा त्या देशामध्ये जो काही संपूर्ण अभ्यास दौरा आहे तो संपूर्ण सफल झाल्याच्या नंतर परत आपल्या देशामध्ये आल्याच्या नंतर जो दौरा झालेला आहे त्याच्यानंतर त्यांची दौरा झाल्याच्या नंतर संपूर्ण चौकशी करून जे काही अनुदान असेल ते दिलं जातं. परंतु तेच अनुदान जर जी काही प्रवास कंपनी निवडली होती त्या कंपनीसच डायरेक्टली द्यायचं झालं तर त्यासाठी काय केलं जातं की शेतकरी आणि ती जी काही प्रवास कंपनी आहे यांचं संमतीपत्र आल्याच्या नंतरच परस्पर डायरेक्टली त्या विमा जी काही प्रवास कंपनी असते त्या कंपनीस ते अनुदान दिलं जातं. तर अशा पद्धतीनं ही जी काही योजना जर पाहिलं त्याच्यामध्ये तर जे काही राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेरील अभ्यास दौरे या अंतर्गत ही संपूर्ण माहिती अशा पद्धतीची आहे. आपण संपूर्ण सविस्तर कोण पात्र असतं, त्याच्या मापदंड काय असणार आहे, त्यांना अनुदान किती दिलं जातं, कधीपासून कधी वाढलेलं होतं, सविस्तर चर्चा आपण याच्यामध्ये केलेली आहे. अशा पद्धतीचे हे निकष वगैरे असतात. अशा पद्धतीचे नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून याची संपूर्ण माहिती त्यांना पण मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.